शिवण नदीवर स्वच्छता ही सेवा उपक्रम आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते शुभारंभ. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात स्वच्छता अभियान. स्वच्छता अभियानाचा नंदुरबार जिल्ह्यात शुभारंभ. नंदुरबार जिल्ह्यातील हजारो सार्वजनिक मंडळ, घरगुती गणपती बाप्पा तसेच गणेश भक्त मोठ्या भक्तिभावाने शिवण नदीत गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी त्यापैकी अनेक मूर्ती आणि मूर्तींचे अवशेष अस्ताव्यस्त दिसते. नदी परिसरात दृश्य उदासीनतेचे असते. त्यामुळे आपल्या बाप्पाची अशी अवस्था होऊ नये आणि नदी काठावरील स्वच्छता राहावी म्हणून जिल्हा परिषद नंदुरबार स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत विविध खामगाव, विरचक, ढेकवद, टोकर तलाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात M K D education camps Nandurbar येथे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांच्या उपस्थितीत ही स्वच्छता सेवा या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद नंदुरबार मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, विविध यंत्रणांचे प्रमुख, श्रमदानात जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक विवेक गुंड, विस्तार अधिकारी सागर राजपूत, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सुनील पाटील, युवराज सूर्यवंशी, अधिकारी, महाविद्यालयाचे कर्मचारी वर्ग, विद्यार्थी, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष गोपाल गावित आदी शिक्षक, सरपंच, युवा वर्ग, खामगाव, पाटीलपाडा, विरचक, टोकर तलाव, ढेकवद येथील अंगणवाडीताई, आरोग्य कर्मचारी वर्ग यांनी देखील शिवण नदीच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवले. दरम्यान स्वच्छतेच्या विविध शाखेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य, चित्रकला प्रदर्शन व श्रमदानाच्या माध्यमातून जनजागृती करून स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी विरचक येथील सरपंच अमृत ठाकरे, खामगाव येथील सरपंच रोशनी गोसावी यांच्यासह गावातील अनेक तरुण या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. श्रमदानात विरचक सरपंच अमृत ठाकरे, उपसरपंच रमेश ठाकरे, दिलीप ठाकरे, राजू ठाकरे, ग्रामसेविका एन एच बडगुजर, खामगाव येथील सरपंच रोशनी गोसावी, राजेश वसावे, उपसरपंच रजनी नरेंद्र पाटील, ढेकवद प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी doctor Sunil Valvi, doctor Sheetal Gavit, police Patil Bharat More, Vinesh Bhil, Prashant Patil, Jayesh Patil, ग्रामसेवक सुभाष पवरा आदींसह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी कार्यकर्त्या, युवक मंडळ, एम के डी शैक्षणिक संकुलाचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
आचरणात आणण्यासाठी त्याचा फायदा होईल. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की स्वच्छता ही सेवा हा जो सतरा सप्टेंबर पासून दोन ऑक्टोबर पर्यंत जी आपण सेवा देतोय, त्या सेवेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि बाकीच्यांना सुद्धा प्रोत्साहन देऊन त्यांची स्वच्छता राखावी, ही आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
हिरालाल मराठे, नंदुरबार.